पुण्यात पाऊस थांबल्यानं मोठा दिलासा, परिस्थिती पूर्वपदावर यायला सुरुवात. मुरलीधर मोहोळांकडून पाहणी, संसार उघड्यावर पडून महिलांना अश्रू अनावर. कोल्हापुरात पुराचं पाणी शिरायला सुरुवात. बसंत बहार टॉकीज रोड, जयंती नाला परिसर आणि शाहूपुरी कुंभार गल्लीत पाणीच पाणी. उल्हास नदीची पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात. बदलापूरच्या चौपाटीवरील पाणीही ओसरलं. उल्हास नदीची सध्याची पाणी पातळी 14.80 मीटरवर. मुसळधार पावसानं कोकणातल्या नद्याही तुडुंब. कुंडलिका, सावित्री आणि आंबा नदी धोका पातळीवर, तर अनेकांच्या घरात पाणी शिरलं. अलिबागच्या समुद्रात भरकटलेल्या मालवाहू जहाजातून रेस्क्यू ऑपरेशन. कोस्ट गार्डकडून जहाजामध्ये अडकलेल्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू. 14 लोकांना बाहेर काढण्यात यश. मनसे 250 जागा लढवणार हे आश्चर्यकारक. विधानसभेत अपशकून निर्माण करण्यासाठी पाऊल टाकलं का, राऊतांचा सवाल. तर महाराष्ट्र विरोधी भूमिका घेण्यासाठी काही पक्ष निर्माण झाल्याचीही टीका. लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटींचा खर्च, 7,80,000 कोटींच्या कर्जाचा हवाला देत अर्थ खात्याचा आक्षेप. तर लाडकी बहीण योजनेवरून शासन आणि प्रशासनात भिन्न मतं. मुंबईच्या वांद्र्यातील पाली हिलमध्ये 172 कोटींच्या फ्लॅटची विक्री. बिल्डर अजय अशर यांनी विकला 9,500 चौरस फुटाचा फ्लॅट. तर ॲपको इन्फ्राटेक कंपनीनं विकत घेतला आलिशान महागडा फ्लॅट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार. उद्या नीती आयोगाची राष्ट्रपती भवनात बैठक. अमित शहा आणि पंतप्रधान मोदींसोबत शिंदेंची वेगळी बैठक होण्याची शक्यता.